नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 4500च्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 4500च्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीन विकावं की मग थांबावं, हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 4500च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीन विकावं की मग थांबावं, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की 4500च्या भावावर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी, सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, जर हे आपल्याला लक्षात आलं तर मग लक्षात येईल की 4500च्या भावावर सोयाबीन विकावं अथवा थांबावं. पण आणखीन एक काय प्रश्न निर्माण झाला की सर, भाव सध्या 400 आहे, 4200, 4300, 4.5 तर भावच नाही. मग जो भावच नाही त्या भावावर विकायचं का नाही विकायचं हे तुम्ही म्हणजे काय सांगताय, थोडं समजून नाही राहिलं, थोडं समजून सांगा, समजावून सांगतो.
बघा, आता महायुतीला सध्याच्या कंडिशनला जे विधानसभेत घवघवीत यश मिळाले ते फक्त तुमच्यामुळं, म्हणजे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवामुळं. आणि कुठंतरी ही गोष्ट लक्षात ठेवून जाणून बुजून सरकार आपल्या सर्वांची म्हणजे सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांची परतफेड करणार आहे. आणि याच्यामुळं सरकार स्थापन झाल्यानंतर पहिला निर्णय लाडक्या बहिणीची पेमेंट 2100 करणं, दुसरा निर्णय धुवाधार पद्धतीनं 4892 रुपये प्रति क्विंटल या दराने आपल्या राज्यामध्ये सोयाबीनची खरेदी सुरू होणार. त्यासोबतच व्यापाऱ्यांना सोयाबीन घ्यायचं म्हटलं की लक्षात घ्या की त्यांना 5000च्या खाली सोयाबीन मिळणारच नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ऑइल मिलवाले सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार. यामुळे डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या असणाऱ्या मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि कमीत कमी डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा भाव 4500 पार होणार याबद्दल अजिबात दुमत नाही. तर हे झालं 4500च्या भावाचं. आता या भावात सोयाबीन विकायचं का नाही विकायचं या प्रश्नाचं उत्तर घेऊया. तर बघा, तुम्हाला सांगतो. बघा, आता आपण 5000च्या भावासाठी थांबणार, अशा परिस्थितीत भाव वाढला, 4500 झाला पहिले, 4700 झाला, पुन्हा 4900 झाला, 4950 झाला आणि तिथं फक्त आपल्या असणाऱ्या टार्गेटमध्ये त्याच्यामध्ये 50 रुपयाचा फरक राहिला तर काय होईल, तिथून जर भाव कोसळला आणि पुन्हा 4200 4100 पस्तोर आला तर तुम्हाला काय वाटेल, बाबा मी तेव्हा विकला असतं तर मग फायदा झाला असता का नाही? लक्षात घ्या मी काय म्हणालो. तर मग अशा परिस्थितीमध्ये आजच्या कंडिशनला बाजार अनिश्चित आहे, एकाच भावावर सोयाबीन विकून तुम्हाला फायदा होईल अशी परिस्थिती अजिबात नाही. मग मला काय वाटतंय की या परिस्थितीमध्ये आपल्याला एकच गोष्ट इथं करावी लागेल. काय करावी लागेल ती गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, की आपल्याला या ठिकाणी एका गोष्टीचा सोक्षमोक्ष लावावा लागेल की सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव आहे तो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वाढणार आहे, देशातील बाजारात पण वाढणार आहे. मग 4500च्या वर भाव गेला की आपण तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपला फायदा होणार. अशा परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही 4600वर समजा 25% विकलं, 4800वर 25% विकलं, 4950वर 25% विकलं, 25% तुमचं शिल्लक आहे, तुमचं टार्गेट आहे 5000, 5050 नाही 5100, तेवढा भाव मिळाला नाही, भाव तिथून रिव्हर्स आला तर तुम्हाला वाटेल जाऊ द्या फक्त 25% तर राहिलं होतं, नाही तर मी याच्यासाठी थांबलो असतो माझं सगळं नुकसान झालं असतं. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो, 15 डिसेंबर नंतर सोयाबीनचा भाव 4500 पार होण्याची शक्यता आहे. तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करण्याचा निर्णय घ्यावा अशी माझी आपणास विनंती. जर या पद्धतीनं आपण केलं तर मला वाटते आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र.
व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.